शिवसेना हा मोर्चा शिवसेनेचा आहे. हा मोर्चा फक्त धारावी वाचवण्यासाठी नाही, मोर्चा आहे धारावी पुनर्वसन प्रकल्प. धारावी पुनर्वसन प्रकल्प हा या देशातला सगळ्यात मोठा घोटाळा होताना आम्हाला दिसतो आहे. धारावी पुनर्वसन प्रकल्प हा या देशातला सगळ्यात मोठा TDR घोटाळा. आणि धारावी वाचवा म्हणजे मुंबई वाचवा, नुसतं धारावी वाचवा नाही, धारावी हा पहिला घास आहे आणि त्यानंतर मुंबई गिळण्याचं हे गुजराती लॉबीचं फार मोठं कारस्थान आहे. हे मुंबई गिळण्याचं हे गुजरात लॉबीचं गुजरात मॉडेल हे जबरदस्त पद्धतीने पुढे जात आहे. आणि तुम्ही जर त्या संपूर्ण प्रकल्पाचा अभ्यास कराल तर भारतीय जनता पक्षाचे जावई गौतम अडाणी आणि त्यांची कंपनी यांना संपूर्ण मुंबईचा सातबारा त्यांच्या नावावरच केलेला आहे, अशा पद्धतीचा तो प्रकल्प निर्माण केलेला आहे. धारावीतल्या गरीब लोकांना त्यांची घरं मिळायला पाहिजेत, त्यांचे तिकडे जे व्यवसाय आहेत वेगळ्या वेगळ्या पद्धतीचं ते व्यवसाय त्या तिथेच त्यांनी करण्यासाठी त्यांना जागा मिळायला पाहिजे, ही आमची भूमिका आहे. पण हा प्रकल्प मग सरकार का करत नाही? सरकारनं जॉईंट व्हेंचरमध्ये एखादा प्रकल्प करावा. इतका मोठा धारावी तुम्ही एका उद्योगपतीच्या घशामध्ये घालताय, जो तुमचा जावई असं सांगतोय, हा पहिला प्रश्न आहे. दुसरा विषय असा आहे की गौतम अडाणी आणि त्यांच्या कंपन्या, त्यांचे पोर्ट्स गुजरातमध्ये आपण पाहत असाल, गेल्या काही काळापासून मुंद्रा पोर्टवर सातत्यानं ड्रग्स उतरत आहे आणि ते ड्रग्स महाराष्ट्रात येत आहे. आता अख्खं धारावी जर अशा लोकांच्या हातात जाणार असेल तर अख्ख्या मुंबईमध्ये का तुम्हाला ड्रग्सचा व्यापार करायचा तिथे त्यांच्या हातात देऊन, ही लोकांच्या मनात शंका आहे. धारावीतल्या पोरांना का ड्रग्सच्या पुड्या विकायला द्यायच्यात का?